जय महाराष्ट्र मंडळी, भारत माता की जय. कोण बनणार भारत देशाचं पंतप्रधान? नरेंद्रजी मोदी बनणार की राहुल गांधी बनणार, ते आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत बघा. लोकसभेच्या निवडणुका लागल्या, निकालही लागला, परंतु अद्यापही या देशाचं पंतप्रधान कोण बनणार हे मात्र ठरलेलं नाही. अखंड देशाचं लक्ष या गोष्टीकडे लागून राहिलेलं आहे की या देशाचं पंतप्रधान राहुल गांधीजी बनणार की नरेंद्र मोदीजी बनणार की अजूनच दुसरं कोणी बनणार, तर ते आज आपण सविस्तरपणे थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. मंडळी, हे राजकारण आहे आणि इथे काहीही घडू शकतं. आत्ताच आपण बघत असेल की लोकसभेचा निकाल लागलेला आहे, परंतु पंतप्रधान पद हे अद्यापही निश्चित नाही. इकडून तिकडून विमाने जात आहेत, हेलिकॉप्टर जात आहेत. तुम्हाला कदाचित व्हिडिओमध्ये आवाज येत असेल की वरून एक दोन हेलिकॉप्टर, एक दोन विमानं आत्ताच निघून गेली. परंतु एकंदरीतच या गोष्टीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेलं आहे की नक्की कोण या देशाचं पंतप्रधान होणार. परंतु मगाशीकच मी तुम्हाला सांगितलं की हे राजकारण आहे, इथं काहीही घडू शकतं. या देशातल्या सर्वसामान्य जनतेच्या नजरेसमोर दोन चेहरे आहेत पंतप्रधान पदासाठी. एक म्हणजे न नरेंद्र मोदी साहेब आणि दुसरे म्हणजे राहुल गांधी. परंतु या दोघांच्या व्यतिरिक्त तिसराच कोणी पंतप्रधान होऊ शकतो का? तुम्ही कल्पना केलेली नसेल, परंतु कदाचित शंभर टक्के असंही होऊ शकतं की पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी यांच्या व्यतिरिक्त तिसरं कोणी पंतप्रधान पदावरती बसू शकतं. कारण दोन्ही पक्षाला पंतप्रधान पदासाठी बहुमत नाही आहे, भाजपलाही नाही आहे आणि काँग्रेसलाही नाही आहे. आणि एकंदरीतच याच्यामध्ये दोघाचं भांडण आणि तिसऱ्याचा लाभ असंही होऊ शकतं. नक्की सत्तेमध्ये कोणता पक्ष येईल हे सांगू शकत नाही आपण, परंतु कदाचित पंतप्रधान हे नरेंद्र मोदीही बनू शकत नाहीत आणि राहुल गांधीही बनू शकत नाहीत. असंही होऊ शकतं की बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार हे सुद्धा पंतप्रधान पदावरती बसू शकतात. हे राजकारण आहे, काहीही घडू शकतं. का बसू शकत नाही आहे त्या सर्वोच्च स्थानी आपला महाराष्ट्रातला एखादा माणूस? त्याच्यासाठी आपल्या कुठल्याही एका राजकीय नेत्याची लायकी नाही का? हे आपण प्रथमतः बघितलं पाहिजे. कारण हा महाराष्ट्र आहे मंडळी, इथली मराठी माणसं कधी एकजुटीनं राहत नाहीत. धंद्यामध्ये, व्यवसायामध्ये बघा, जे परप्रांतीय आहेत ते इथे येऊन वडापावचे गाडे टाकून हवा भरून मोठे झाले, त्यांनी प्लाट घेतले. आणि एकंदरीतच एक आशा होती की हा जो महाराष्ट्र आहे हा राजकारणामध्ये तरी पुढे असेल, परंतु काही नाही. ह्या महाराष्ट्राची माती या राजकारण्यांनी केली, सगळं फोडाफोडीचं राजकारण चाललं. आणि या पंतप्रधान पदाच्या खुर्चीसाठी आशा होती सामान्य माणसाला, की निश्चित आपल्या महाराष्ट्रातला एखादा माणूस त्या सर्वोच्च ठिकाणी बसेल. मग तो कोणाचाही असू द्या, कोणत्याही पक्षाचा असू द्या, भाजपाचा असू द्या, राष्ट्रवादीचा असू द्या किंवा इतर कोणत्या पक्षाचा असू द्या किंवा काँग्रेसचा असू द्या. सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये एक सल आहे की हा महाराष्ट्रातला एखादा मराठी माणूस त्या पंतप्रधान पदापर्यंत पोहोचला पाहिजे. मग ते भाजपाचे नितीन गडकरी असू द्यात, देवेंद्रजी फडणवीस असू द्या, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार साहेब असू द्यात, या महाराष्ट्रातल्या मराठी माणसानं त्या सर्वोच्च ठिकाणी एकदा बघितलं पाहिजे, एकदा त्या ठिकाणी बसलं पाहिजे, तो मान त्यांना भेटला पाहिजे, तरच या महाराष्ट्राचं कल्याण होईल. आता पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे पंतप्रधान पदावरती होते, इथून पुढे बसतील की नाही हे येणारी वेळच ठरवेल. परंतु सामान्यतः संपूर्ण देशभरामधून नरेंद्र मोदीजींना ट्रोल करण्यात आलं की नरेंद्र मोदीजींनी सगळं काही व्यवसाय आहेत, उद्योगधंदे आहेत, सगळे गुजरातला नेले. बरं, मी म्हणतो असू द्या, त्यांच्या हातामध्ये सत्ता आहे, त्यांनी त्या पद्धतीने त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं सत्तेचा वापर करून घेतला असेल, स्वतःच्या राज्याचा विकास केला असेल. साधारणपणे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जे काही देशातले व्यवसाय आहेत, उद्योगधंदे आहेत, सगळे खेचून गुजरातला नेले असं बरीचशी सर्वसामान्य जनता आणि राजकीय नेते मंडळी बोलत आहे. परंतु एकंदरीतच या राजकीय आखाड्यामध्ये जर या महाराष्ट्रातल्याच एखादा नेता आहे, महाराष्ट्रातलाच एखादा व्यक्ती त्या सर्वोच्च ठिकाणी पंतप्रधान पदावरती बसला तर तोही या देशामध्ये असणारे काही व्यवसाय उद्योगधंदे सगळे खेचून ज्या पद्धतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गुजरातला नेले त्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये का आणू शकत नाही, हे खरं तर प्रश्नचिन्ह आहे. परंतु एकंदरीतच हा जो महाराष्ट्र आहे, ज्याला आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, आणि आताही अनेक राजकीय नेते मंडळी म्हणतात की हा महाराष्ट्र पुरोगामी विचारानं चालतोय. अहो, हा जर महाराष्ट्र पुरोगामी विचाराने चालत आहे तर मग का त्या सर्वोच्च ठिकाणी या महाराष्ट्रातला एखादा नेता पंतप्रधान होऊ शकत नाही आणि का सगळे व्यवसाय उद्योगधंदे या महाराष्ट्रामध्ये आणू शकत नाही, एकंदरीतच का या महाराष्ट्राचा विकास होऊ शकत नाही असं मला म्हणायचं आहे. तर जाऊ द्या मरू द्या, आपण काय या राजकारणाच्या जास्त भानगडीत पडत नाही, राजकीय भाष्यही आपल्या चॅनलवरती करत नाही. हे खरं तर पहिलं राजकीय भाष्य आहे. आणि एकंदरीतच आता सर्व काही देशातले नागरिक आहेत त्यांची एका गोष्टीवरती नजर लागून राहिलेली आहे, कोण होणार या देशाचा पंतप्रधान, राहुल गांधीजी होणार की नरेंद्र मोदी होणार? याच्याबद्दल तिसरा चेहरा कोणी समोर आणलेला नव्हता. मी तिसरा चेहरा समोर आणला की नव्याण्णव टक्के गॅरंटी आहे की बिहारचे मुख्यमंत्री निशी नितीश कुमार हे सुद्धा पंतप्रधान होऊ शकतात. परंतु एक दुर्दैव असं मला वाटतं की या पंतप्रधान पदाच्या चेहऱ्यासाठी महाराष्ट्रातला एखादा चेहरा समोर येत नाही. तो चेहरा निश्चित समोर आला पाहिजे, निदान या वर्षी नाही, यावेळेस नाही, पुढच्या पंचवार्षिकमध्ये.
तरच धन्यवाद सगळ्यांना. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत, परंतु अशा पद्धतीनं कोणतंही राजकीय वक्तव्य न करता, कारण हे पहिलं आणि शेवटचं आपल्या चॅनलवरचं राजकीय वक्तव्य असेल. जय महाराष्ट्र, भारत माता की जय.